कुठलाही सण जवळ यायचं म्हटलं तर आपल्या गृहिणींची घरामध्ये खूप सगळी लगबग सुरू होते. कामाची इतकी धावपळ होऊन जाते की स्वतःकडे पाहण्यासाठी वेळच राहत नाही. आणि कुठलाही सण असो, कुठलाही काही कार्यक्रम असो, आपण गृहिणी मात्र घरामध्ये सगळ्यात पुढे असतो. पण हे करताना आपण आपल्या स्वतःची देखील काळजी घ्यायची असते. तर नमस्कार, स्वागत करते तुमचं marathi यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे ना सकाळी मुलांना छान असा मला टिफिन बनवून द्यायचा होता, कारण त्यांचं होतं स्कूल आणि स्कूलला जाण्याचीच तयारी त्यांची इथे होती. आज मुलांच्या टिफिनमध्ये छान अशी मी मेथीची भाजी बनवलेली होती आणि सोबत मी त्यांना चपाती देत असते. शक्यतो मुलांना आहे ना मी भाजी आणि चपातीच डब्याला देत असते, कारण कसं असतं ना, मग मुलं भाजी चपाती खाल्ली ना तर ते आबाद राहतात. म्हणून माझा प्रयत्न असतो की त्यांच्या डब्याला नेहमी त्यांना चांगलं चांगलं द्यायचं असतं. मुलांचे आता पेपर चालू आहेत आणि जसं घरामध्ये आपल्याला आपल्या कामाचा विचार असतो ना तसाच मुलांचा देखील आहे. त्यांनाही त्यांच्या परीक्षेचा, त्यांच्या पेपरचा त्यांच्या डोक्यामध्ये विचार चालूच असतात. आणि हे पहा पेपर चालू आहे तर ती सकाळीच अशी पुस्तकं उघडून बसलेली होती आणि हे पाहून खरंच छान वाटलं. आणि त्यानंतर आहे ना आपल्या प्रत्येक गृहिणींनी आपली आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे. येत्या सणामध्ये आपण हेल्दी राहिलं पाहिजे. येत्या सणामध्ये जर आपल्याला उत्साही, आनंदी आणि हेल्दी राहायचं असेल ना तर आपण आपली स्वतःची काळजी घेत घ्यायला पाहिजे. दुसरं कोणीही आपली काळजी घ्यायला येणार नाही हे आपल्याला माहितीच असतं. तर इथं छान अशी काकडी, गाजर, बीट आणि आवळा याचा मी छान असा इथे ज्यूस बनवून घेते आणि हा ज्यूस जर पिलं ना तर दिवसभरासाठी जी आपल्यामध्ये उत्साह असतो कामासाठी की मी तुम्हाला कायच सांगू. आणि मुख्यतः याच्यामध्ये बीट असतं, आवळा असतं आणि याचे जे काही आपल्या शरीरासाठी फायदे आहेत ना ते सांगावे तितके कमीच आहेत. आणि खरं सांगते, काही दिवसापूर्वी मी हा ज्यूस घ्यायला लागलेले आहे, पण जो कामाचा उत्साह आहे ना तो दिवसभरासाठी छान असा टिकून राहतो. आणि आपण आपल्या स्वतःची काळजी नाही घेणार तर मग दुसरं कोण घेणार ना. तर मग थोडासा वेळ काढायचा एक दहा पंधरा मिनिटे आणि असं जे छान छान आपल्या शरीराला पौष्टिक आहे ते आपल्या पोटामध्ये आपण लगेच टाकून घ्यायचं. आणि सकाळी जर आपण हा ज्यूस पिलो ना तर मग एकदम त्याचा फायदा आपल्याला होऊन जातो आणि दिवसभरामध्ये आपण काम करतो त्याचा जो थकवा असतो ना तर यामुळे जरा आपल्याला कमी जाणवतो. खूप दिवसापासून विचार देखील चालला होता की केसाला छान मेहंदी लावून घ्यायची आहे. तर तीच मग इथे मी म्हटलं भिजवून ठेवावात, म्हणजे मला ती उद्या छान अशी लावता येईल केसामध्ये. आणि मग भिजवून ठेवली ना आदल्या दिवशी मेहंदी तर मग तिला छान रंग चढतो आणि आपल्या केसाला पण त्याचा फायदा होतो. तर इथे आहे ना माझ्या हातामध्ये तुम्हाला आवळा पावडर दिसत आहे, तर एक चमचा आवळा पावडर आहे ना तर मी या मेहंदीमध्ये घालून घेत आहे. आणि आवळा आपल्या केसांसाठी किती फायदेशीर असतो हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे.
आणि आजकाल पाहायला गेलं ना तर इतके सगळे लवकर कमी वयातच आता केस अ, ग्रे होऊन जातात, म्हणजे पांढरे केस होऊन जातात. आणि हे पांढरे केस आहे ना तितके दिसायला आपल्याला चांगले दिसत नाही, कारण आपल्याला काळ्या केसा पाहण्याची सवय झालेली असते. आणि अ, दोन तीन महिने जर आपण जर मेहंदी नाही ना लावली तर मग अक्षरशः ते वरती पण दिसायला लागतात. म्हणून आहे ना म्हटलं चला आता, आणि सण पण दिवाळी पण जवळ येत आहे, मग आता हा वेळ आहे थोडासा रिकामा, नाहीतर मग काही सगळी धावपळ आपली सुरू होणार आणि मेहंदी लावायला काय मला नंतर जमणार नाही. म्हणून म्हटलं आता छान अशी मेहंदी आपण अ, व्यवस्थित भिजवून घ्यावात आज आणि मग उद्या छान निवांत आपल्याला ही मेहंदी भिजल्याच्या नंतर छान रंग चढेल आणि मग ती मला छान लावता येईल केसामध्ये. तर मग अशा पद्धतीने आहे ना छान अशी मेहंदी मी इथे भिजवून ठेवली आणि त्यानंतर आहे ना फटक्यात मला कपडे वगैरे धु धुण्यासाठी होते आज, तर ते मी धु धु धुवून घेतले. आणि शिवाय आहे ना आज बेडशीट वगैरे देखील धुण्यासाठी काढलं होतं, कारण आता पहिल्यापेक्षा खूप चांगलं वातावरण झालंय कपडे वाळण्यासाठी. तर त्याच्यामुळे कपडे धुण्याचा आता काहीही वाटत नाही, तितकं डोक्याला ताण होत नाही. नाहीतर पावसामुळे खरंच कपड्याचा खूप ताण होऊन जायचा, पण आता इतका जास्त होत नाही. तर इथे आहे ना सगळे कपडे मी धुवून घेतले. घरामध्ये आहे ना असे काही फळं असतात की ते आपल्याला खावासे वाटतात, पण फक्त ते अ, त्याचा सोलण्याचा ताण कमी असतो म्हणून आपले ते खाण्यात जात नाही. तर इथे पहा डाळिंब दोन तीन दिवसापासून आणून ठेवलेले होते आणि ते काही खाण्याचं कुणाला जमतच नव्हतं, कारण कसं असतं ना ते लेकरांनाही आवडतात खायला, पण मग लेकरांना ते सोलायचे, काढायचे, मग थोडेसे कंटाळा करून जातात लेकरं आणि मग त्यामुळे काय होतं ना हे असेच राहून जातात. तर इथं मी छान असे डाळिंब आहे ना म्हटलं आज मनावर घेतलं हे काम, म्हटलं सगळे सोलून वगैरे ठेवते, त्यातले दाणे वगैरे बाहेर काढते आणि व्यवस्थित मग ते लेकरं मग नंतर त्यांना ते नजरेला दिसले का ते आपोआपच घेतात आणि खातात. मात्र तसे डाळिंब जर आपण तसेच ठेवले ना ते तर मग ते तसेच पडून राहतात, कुणीही त्याच्याकडे बघत नाही. पण अशा पद्धतीने जर आपण त्याला निवडून वगैरे ठेवलं ना तर लेकरं पण खातात आणि आपण पण खातो आणि त्यामुळे आहे ना याचा फायदा आपल्या शरीराला होतोच आणि लेकरांना देखील याचा फायदा होतोच होतो. आणि मग मी आहे ना असा जो आपला केकचे डबे येतात ना तर त्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये आहे ना हे सगळे डाळिंब व्यवस्थित भरून ठेवणार आणि मुख्यतः आहे ना हे डाळिंब मी किचन ओट्यावरतीच ठेवणार, कारण कसं असतं ना लेकरं जास्त किचन ओट्याकडेच येतात जातात. ज्यावेळेस त्यांना हे असं त्यांना दिसेल ना डब्यामध्ये डाळिंबचे दाणे तर ते पटकन घेतात आणि खातात. तर अशा प्रकारे आहे ना माझा पूर्ण प्रयत्न पणे प्रयत्न असतो घरामध्ये की कुठलं फळ वगैरे असलं ना तर ते व्यवस्थित जर करून ठेवलं ना तर ते आपण पण खा आपल्या पण खाण्यात जातं आणि लेकरांच्या पण खाण्यात जातं. आणि हे आता किचनवर असं ठेवलं ना की मला नाही राहा वाटत हे एक दोन दिवसातच लगेच संपून जाणार. घरामध्ये माझं छोटं मोठं काम असं चालूच असतं. असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.